संपूर्ण राज्यासह देशाचं लक्ष लागून असलेल्या यंदाच्या विधानसभा निवडणुकीमध्ये सोलापूर जिल्ह्यातून सांगोल्याचे डॉक्टर बाबासाहेब देशमुख, माढ्यातून अभिजित पाटील, शहर मध्यमधून देवेंद्र कोठे आणि मोहोळमधून राजू खरे हे चौघेही उमेदवार प्रथमच या रिंगणामध्ये उतरले होते आणि पहिल्याच लढतीमध्ये ते थेट आमदारही झाले. राजकारणामध्ये गावामध्ये सरपंच झाल्यावर अनेकांना आमदार होण्याची स्वप्न पडतात, परंतु आमदारकी मिळवणं आताच्या जमान्यामध्ये तेवढं सोपं राहिलं नाही. यंदाच्या विधानसभा निवडणुकीमध्ये आमदार होण्यासाठी अनेक जण शर्थीनं प्रयत्न करताना दिसून आले. जिल्ह्यातील 11 जागांसाठी तब्बल 184 जणांमध्ये लढत झाली. यातील 5 जण प्रथमच आमदार बनले आहेत. सांगोल्यात शिंदे सेनेचे आमदार शहाजी पाटील यांच्या विरोधामध्ये शेतकरी कामगार पक्षाचे डॉक्टर बाबासाहेब देशमुख लढले आणि आमदार झाले. काँग्रेसच्या ताब्यातील सोलापूर शहर मध्य मतदारसंघ आता भाजपामध्ये आणून देवेंद्र कोठे हे देखील पहिल्याच प्रयत्नात आमदार झाले. तर मोहोळमध्ये अत्यंत उशिरा उमेदवारी जाहीर होऊन देखील राजू खरे रिंगणात उतरले आणि जिंकले. तर पहिल्यांदाच निवडणूक लढवत अभिजित पाटील यांनी 30 वर्ष बबनदादा शिंदे यांच्याकडे असलेली सत्ता खेचून आणत माढ्याचा गड जिंकलेला आपल्याला दिसतोय. त्यामुळं राज्यात सर्वत्र झालेल्या चुरशीच्या लढाईमध्ये पहिल्यांदाच निवडणूक रिंगणात उतरून सोलापूर जिल्ह्यातून पहिल्याच प्रयत्नात आमदार झालेले हे चारही उमेदवार नशीबवान ठरले आहेत.